सुद्धा भारताकडे अनेक अशी क्षेपणास्त्र आहेत किंवा अनेक अशी शस्त्र आहेत, ती नेमकी कोणती आहेत याबाबतचा हा दुसरा explainer. भारतानं पाकिस्तानमधल्या दहशतवादी तळांवर लष्करी कारवाई केल्यानंतर पाकिस्ताननं कुठल्याही नापाक हरकती केल्याच तर भारत सर्व शक्तीनिशी त्याला उत्तर द्यायला सज्ज आहे. आणि आजचं पुढचं explainer भारताच्या लष्करी सामर्थ्याबद्दल. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं पाकिस्तानला पुढे काय होणार आहे याचं ट्रेलर दाखवलं तरी पाकिस्तान त्यामधून धडा घ्यायला काहीही तयार होत नाही आहे. पाकिस्ताननं पुन्हा भारतातल्या 15 शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अर्थातच भारतानं पाकिस्तानचा हा प्रयत्न सुद्धा आज हाणून पाडलाय, कारण पाकिस्तानच्या सगळ्या कुरापतींना उत्तरं देऊन भारत पाकिस्तानला अक्षरशः पुरून उरू शकेल. म्हणूनच आता पाकिस्तानमधल्या जनतेला सुद्धा युद्धाची भीती वाटायला लागली आहे आणि हीच भीती आणि सोशल मीडिया तसंच गुगलसारख्या प्लॅटफॉर्मवरून दिसून येते. पाकिस्तानी नागरिक सध्या काय करतायत तर पाकिस्तानी नागरिक सध्या भारत पाक युद्धाशी संबंधित बातम्या सर्च करतायत. तर भारताचं लष्करी सामर्थ्य किती याची माहिती पाकिस्तानी नागरिक घेत आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर सर्वाधिक ट्रेंड्समध्ये असलेल्या कीवर्ड्सनुसार Pakistan India war news, Pakistan India war, how many Rafales India have किंवा is Pakistan and India war start, Pak versus India war, who will win Pakistan India war, त्याबद्दलचे updates, Pakistan versus India, India Pakistan war of 1965 किंवा India attack Pakistan war between India and Pakistan असे अनेक कीवर्ड सध्या पाकिस्तानात सर्च केले जात आहेत. म्हणजे भारतीय कारवाईबद्दलची अधिकाधिक माहिती घेण्याचा या धास्तावलेल्या पाकिस्तान्यांचा प्रयत्न आहे. म्हणजेच भारतानं ऑपरेशन सिंदूर करताच युद्धाच्या नुसत्या चर्चेनंच पाकिस्तानात अक्षरशः धुमाकूळ माजलाय. म्हणूनच की काय या घाबरलेल्या नागरिकांना धीर देण्यासाठी पाकिस्तानचे नेते हे सतत अणुबॉम्बच्या धमक्या देत सुटलेत, पण या धमक्यांना भारत भीक घालत नाहीये, कारण आपल्या लष्करी सामर्थ्यावर भारताचा पूर्ण विश्वास आहे. संपूर्ण पाकिस्तानला बेचिराग करू शकतील अशी एक दोन नव्हे तर 10 घातक शस्त्र भारताच्या ताफ्यात आहेत. भारताचं लष्करी सामर्थ्य किती आहे याची माहिती आपल्या सगळ्यांनाच असणं सुद्धा आवश्यक आहे. तर भारताच्या ताफ्यातली सर्वात शक्तिशाली अशी 10 शस्त्र कोणती आहेत आपण पाहूयात. 10व्या नंबरवर आहे अँटी सॅटेलाइट मिसाईल. 2019मध्ये भारतानं मिशन शक्ती अंतर्गत अँटी सॅटेलाइट मिसाईलचं परीक्षण केलं. हे मिसाईल शत्रूचं अंतराळातलं सॅटेलाइट नष्ट करतं, ज्यामुळे शत्रूची संचार आणि निरीक्षण प्रणाली पूर्णतः नष्ट होते. पाकिस्ताननं सॅटेलाइट हाणून पाडणारं तंत्रज्ञान अजूनही विकसित केलेलं नाहीये, त्यामुळे भारताचे सॅटेलाइट अंतराळात सुरक्षित आहेत. भारताच्या घातक हत्यारांच्या यादीत 9व्या क्रमांकावर येतो अर्जुन मेन बॅटल टँक. रणगाडा आहे हा.
अर्जुन बॅटल टँक हा भारताचा स्वदेशी बनावटीचा टँक आहे, जो अभेद्य कवच आणि अद्ययावत फायटिंग सिस्टीमसाठी ओळखला जातो. या टँकवरची लेझर नियंत्रित मिसाईल प्रणाली पाकिस्तानी टँकर्सना उद्ध्वस्त करण्यासाठी सक्षम आहे. त्यामुळे युद्धभूमीवर अर्जुन टँक पाहून शत्रूच्या सैन्याला धडकी भरू शकेल. शिवाय अर्जुन टँकच्या मदतीनं भारत शत्रूचे रणगाडे सुद्धा उद्ध्वस्त करू शकतो. त्यानंतर घातक शस्त्रांच्या यादीत 8व्या क्रमांकावर आहे Pinaka multi barrel rocket launchers. Pinaka multi barrel rocket launchers ही स्वदेशी multi barrel rocket launchers system आहे. साधारण 40 ते 90 किलोमीटर अंतरापर्यंत या रॉकेट लॉन्चरनं मारा करता येतो. पिनाकामधून एकाच वेळी अनेक रॉकेट्स डागता येऊ शकतात आणि त्यामुळे शत्रूच्या भागातलं मोठं क्षेत्र अक्षरशः नष्ट करता येतं. तर पिनाकाच्या मदतीनं शत्रूचे टँक, सैन्य किंवा इतर ठिकाणं एका क्षणात नष्ट करता येऊ शकतात. आणि या रॉकेट लॉन्चरची पुढची आवृत्ती पिनाका MK2 हे सुद्धा आता विकसित झालंय. ती या लॉन्चरपेक्षाही अधिक घातक आणि अचूक प्रणाली मानली जाते. आणि आता भारताच्या घातक शस्त्रांच्या यादीत 7वा क्रमांक आहे K9 वज्र तोफेचा. K9 वज्र ही एक 52 कॅलिबरची स्वयंचलित तोफ आहे. भारत आणि दक्षिण कोरियानं ही तोफ संयुक्तपणे विकसित केली आहे. 45 किलोमीटर अंतरापर्यंत या तोफेनं मारा करता येतो. विशेष म्हणजे अवघ्या 15 सेकंदात ही तोफ 3 तोफगोळे डागते. K9 वज्र तोफ ही वाळवंटी आणि डोंगराळ भागात तैनात करण्याच्या उद्देशानं खरं तर विकसित केली होती, ज्यामुळे राजस्थान आणि गुजरातच्या सीमेसह उत्तरेकडील राज्यांच्या सीमांची सुरक्षा अधिक मजबूत झाली आहे. भारताचं 6व्या नंबरचं घातक शस्त्र आता पाहूयात, ते आहे निर्भय क्रूज मिसाईल. निर्भय ही लांब पल्ल्याचा हल्ला करणारं सबसॉनिक मिसाईल आहे. या मिसाईलची रेंज ही 1000 किलोमीटरपेक्षा अधिकची आहे. निर्भय मिसाईल ही जमीन, समुद्र आणि हवा या तीनही स्तरांवरून लॉन्च करता येऊ शकते. या मिसाईलमध्ये टेरेन कॉन्टूअर मॅचिंग म्हणजेच टेरकॉम ही नेव्हिगेशन सिस्टीम आहे, त्यामुळे त्याला दिशा मिळण्यास मदत होते. मिसाईल रडार सुरक्षा भेदून अचूक निशाणा सुद्धा साधू शकतं. पाकिस्तानातील अंतर्गत लष्करी ठिकाणांना लक्ष्य करण्यासाठी हे मिसाईल अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडू शकतं. शत्रू सैन्याला डोंगराळ भागात लपून हल्ले करणं त्यामुळे शक्य होणार नाही. शिवाय ज्या ठिकाणी भारतीय सैन्य पोहोचू शकत नाही तिथं हे मिसाईल अचूक काम करेल. आणि आता शस्त्र आहे 5व्या क्रमांकावरचं, भारताची शान असलेलं हे शस्त्र, ते म्हणजे राफेल. हे multi role fighter jet. Rafale हे फ्रान्स निर्मित सर्वात शक्तिशाली असं फायटर जेट आहे. राफेलची मारक क्षमता 3700 किलोमीटरपर्यंत आहे. या फायटर जेटवर मॅटिऑर म्हणजेच हवेतून हवेत मारा करणारं मिसाईल आणि स्कॅल्प म्हणजेच हवेतून जमिनीवर मारा करणारं अशी दोन्ही प्रकारची मिसाईल्स असतात. राफेल हवेत उड्डाण घेताच अवघ्या एका सेकंदात 300 मीटरची उंची गाठतं, तर एका मिनिटात 18,000 किलोमीटर उंचीवर सुद्धा ते पोहोचू शकतं अशी त्याची क्षमता आहे.
भारताच्या ताफ्यात असलेलं हे राफेल विमान चीनच्या J-20 आणि पाकिस्तानच्या F-16 या फायटर जेट्सपेक्षा सुद्धा अधिक घातक आहे. इराक, इराण, बगदाद इथल्या लढायांमध्ये राफेलची ताकद संपूर्ण जगानं पाहिली आहे. भारताच्या ताफ्यात एकूण 36 राफेल विमानं सध्या आहेत. यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे भारताचं प्रलय मिसाईल. अगदी नावाप्रमाणेच हे मिसाईल प्रलयकारी आहे. प्रलय हे स्वदेशी बनावटीचं बॅलिस्टिक मिसाईल आहे, म्हणजे जमिनीवरून जमिनीवर मारा करणारं हे सर्वात घातक असं मिसाईल मानलं जातं. 150 ते 500 किलोमीटरपर्यंत या मिसाईलची मारक क्षमता आहे, मजल वेलोसिटी आहे. मिसाईलच्या अचूक मारक क्षमतेमुळे शत्रूचे बंकर, सैन्य ठिकाणं किंवा कमांड सेंटर्स क्षणार्धात उद्ध्वस्त करता येतात. अगदी काही मिनिटातच हे मिसाईल हल्ला करण्यासाठी सज्ज सुद्धा होतं. हा त्याचा आणखी एक ॲडव्हान्टेज आहे. भारत पाकिस्तान सीमेवर प्रलय तैनात केल्यामुळे भारताची सीमा सुरक्षा अधिक मजबूत झाली आहे. आणि आता आपण पोहोचलोय भारताच्या टॉप 3 शस्त्रांपर्यंत. तर भारताचं हे तिसरं सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे ते म्हणजे हायपरसोनिक मिसाईल. भारताचं हायपरसोनिक टेक्नॉलॉजी डिमॉन्स्ट्रेटर व्हेकल म्हणजेच हे एक क्रांतिकारी हत्यार आहे. हे हत्यार DRDOनं विकसित केलेलं आहे. हायपरसोनिक मिसाईल हे 600 किलोमीटरच्या अंतरापर्यंत अचूक मारा करतं. मिसाईलची गती 7 मॅक म्हणजेच 8575 किलोमीटर प्रति तास इतकी प्रचंड आहे. त्यामुळे रडार किंवा मिसाईल रक्षा प्रणालीला हे मिसाईल थांबवणं निव्वळ अशक्य आहे. पाकिस्तानकडे आजही भारताच्या हायपरसोनिक मिसाईलला रोखण्याची अजिबात क्षमता नाही आहे. त्यामुळे एकदा का हे मिसाईल डागलं की लक्ष भेदल्याशिवाय ते थांबत नाही. यानंतर भारताचं दुसऱ्या क्रमांकाचं शक्तिशाली शस्त्र आहे ते म्हणजे ब्राह्मोस. ब्राह्मोस मिसाईल भारत आणि रशियानं संयुक्तपणे या ब्राह्मोस मिसाईलची निर्मिती केली आहे. ब्राह्मोस हे जगातलं सर्वात वेगवान सुपरसॉनिक क्रूज मिसाईल आहे. या मिसाईलची गती 3 मॅक म्हणजेच 3700 किलोमीटर प्रति तास इतकी प्रचंड आहे. म्हणजेच काश्मीरपासून डागलेलं ब्राह्मोस मिसाईल हे केवळ एका तासात कन्याकुमारीपर्यंत पोहोचू शकतं. ब्राह्मोसची मारक क्षमता ही 600 किलोमीटरपर्यंत आहे आणि जमीन, समुद्र आणि हवा अशा तीनही आघाड्यांवरून या मिसाईलचा वापर करता येऊ शकतो. पाकिस्तानची नौसेना आणि समुद्र तटीय ठिकाणांसाठी ब्राह्मोस मिसाईल म्हणजे मोठा धोका आहे. याच ब्राह्मोस मिसाईलची अत्याधुनिक आवृत्ती सुद्धा आता विकसित झाली आहे. त्यामुळे आता या ब्राह्मोसचा धसका सगळ्यांनीच घेतला आहे. आणि आता आपण पाहणार आहोत भारताचं नंबर 1चं हत्यार. भारताच्या सर्वात शक्तिशाली शस्त्रांमध्ये पहिला नंबर लागतो तो अग्नी 5 या मिसाईल्सचा. अग्नी 5 हे भारताचं सर्वात प्रगत आणि शक्तिशाली असं बॅलिस्टिक मिसाईल आहे. हे मिसाईल अणुबॉम्ब हल्ला करण्यासाठी सक्षम आहे. या मिसाईलमधून 5000 ते 8000 किलोमीटरपर्यंत इतक्या लांबीपर्यंत मारा करता येतो. त्यामुळे अग्नी 5 मिसाईलनं पाकिस्तानाच्या कोणत्याही भागावर आपल्याला सहज निशाणा साधणं शक्य आहे. अचूकता आणि हायपरसोनिक वेगामुळे अग्नी 5 मिसाईल अजेय ठरतं.
तर अशा या 10 घातक शस्त्रांमुळे भारत बलवान झालाय. या शस्त्रांमुळे भारताचं लष्करी सामर्थ्य संपूर्ण जगानं मान्य केलं आणि भारताची ही ताकद पाकिस्तानी नेते आणि पाकिस्तानी लष्करही जाणतं. त्यामुळे भारतासोबत पंगा घेण्याची घोडचूक पाकिस्तानला अजिबात झेपणारी नाही हे स्पष्ट आहे.